गेल्या अनेक दिवसापासून खूप त्रास होत होता मच्छरांचा या एरियामध्ये.
अरे बोला याच होता यांना. अरे ओकाठ्याली मानता वरता वरता भरतात. अरे आपल्याला तवा नाही, मस्तपैकी भरा ना, तसा नाही. हा?
हे बघा नेरळ शहरातली घाण, हे असं कचरा साचलेला. आणि आमच्या सोसायटीचे चेअरमन भगवान शेठ चंचे साहेब आणि घारे सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीने आज आमच्या या राजबागमध्ये संपूर्ण राजबागमध्ये कीटक फवारणी करून त्यांनी आमच्या आरोग्याची खूप काळजी घेतलेली आहे. आणि आमच्या
शहरीकरणाकडे झुकलेल्या नेरळ ग्रामपंचायतीमध्ये नुकतंच मोठं राजकारण घडलं. सर्व सदस्यांनी राजीनामे दिले आणि ते मंजूर देखील झाले. अशात नेरळ शहराला बकाल अवस्था प्राप्त झाली. जागोजागी कचरा, तर पावसाळ्याचे दिवस असल्याने रोगराईचा धोका देखील वाढला. अनेक ठिकाणी डासांची पैदास झाल्याने नागरिक हैराण झाले होते. नेरळची ही समस्या माजी सरपंच भगवान चंचे यांनी रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष sudhakar ghare यांच्याकडे मांडली. त्यामुळे तात्काळ नेरळकरांसाठी sudhakar ghare फाउंडेशन धावून आली. नेरळकरांसाठी sudhakar ghare फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून सुरक्षित सोसायटी अभियान सुरू करण्यात आलं. या मोहिमेचा शुभारंभ दिनांक 6 ऑगस्ट रोजी नेरळ राजबाग या शहरातील प्रसिद्ध सोसायटीतून माजी कार्यसम्राट सरपंच भगवान चंचे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यानंतर सोसायटीमधील सर्व जागी फॉग मशीनने धूर फवारणी करत जंतुनाशक फवारणी देखील करण्यात आली. तर नेरळमधील वॉर्ड क्रमांक 4 मध्ये सर्वत्र ही मोहीम राबवण्यात आली. तसंच पुढील काही दिवस नेरळ शहरासह आदिवासी वाड्यांमध्ये देखील नागरिकांसाठी ही मोहीम सुरू राहणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीने तसेच नेरळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आणि कार्यसम्राट सरपंच भगवान शेठ चंचे यांच्या मार्गदर्शनाखाली आज नेरळ शहरामध्ये जंतुनाशक फवारणी सुरू करण्यात आली आहे. गेले कित्येक दिवस बघितलं होतं आपण की नेरळमध्ये पूर परिस्थिती होती. आता पूर परिस्थिती ओसरलेली आहे. पूर परिस्थिती ओसरल्यानंतर अनेक ठिकाणी रोगराईची समस्या उद्भवते, साथीचे आजार पसरतात आणि त्यामुळे ही जी औषध फवारणी होती अत्यंत नेरळवासियांसाठी गरजेची होती. त्यामुळे आज आपण हा उपक्रम हाती घेतला आहे.
तसेच ही फवारणी ॲक्च्युली खरं पाहता ग्रामपंचायतीमार्फत करण्यात यायला हवी होती, परंतु आपण नेरळ ग्रामपंचायतीचा कारभार जो बघितलेला आहे, ठिकठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य आहे आणि आता तर नेरळचं ग्रामपंचायतीने नेरळवासियांना पूर्ण वाऱ्यावर सोडलेले आहे. त्यामुळे नेरळवासियांची अत्यंत जोरदार मागणी होती की आरोग्याची समस्या असल्यामुळे ठिकठिकाणी फवारणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत होती. त्याला sudhakar ghare फाउंडेशनच्या वतीने आज फवारणीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
दरम्यान नुकत्याच आलेल्या पूरसदृश परिस्थितीनंतर रोगराई पसरण्याची शक्यता आहे.
नेरळमधील सर्व वॉर्ड, नेरळच्या आजूबाजूला असलेल्या सर्व आदिवासी वाड्या यांच्यामध्ये ही फवारणी केली जाणार आहे.
तर डासांमुळे नेरळमध्ये नागरिक हैराण आहेत. अशात नेरळकरांची काळजी घेण्यासाठी sudhakar ghare सरसावलेत. तर माजी सरपंच भगवान चंचे आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी हे स्वतः उपस्थित राहून फवारणी करून घेत असल्याने नागरिकांकडून या कामाचं कौतुक होतंय.
राजबागवासीय गेल्या अनेक दिवसापासून खूप त्रास होत होता मच्छरांचा या एरियामध्ये आणि आमच्या राजबागच्या वतीने जेव्हा आम्ही प्रयत्न करून विनंती केल्यानंतर माननीय आमच्या सोसायटीचे चेअरमन भगवान शेठ चंचे साहेब आणि घारे सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीने आज आमच्या या राजबागमध्ये संपूर्ण राजबागमध्ये कीटक फवारणी करून त्यांनी आमच्या आरोग्याची खूप काळजी घेतलेली आहे आणि आमच्या शब्दाला मान देऊन, आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी पूर्ण राजबागवासियाच्या आरोग्याच्या निमित्तानं फवारणी केलेली आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व राजबागवासीय आणि पर्यायाने नेरळवासीय या कमिटीचे भगवान शेठ आणि सुधाकर भाऊ या सर्वांचे राजबाग वतीच्या राजबाग सोसायटी याच्या वतीने मी सचिव म्हणून सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष तथा नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे, शहराध्यक्ष धनाजी गरुड, सुरेश चंचे, अरुण कराळे, गणेश डबरे, प्रवीण ब्रह्मांडे, गोरख शेप, प्रीतम गोरी, नफीज जळगावकर, रितेश भालेराव, संतोष विरले, अस्लम मेमन, अल्ताफ शेख, महिला आघाडीच्या उषा देशमुख, सुनीता जाधव, अहिल्या भाटकर, युवा अध्यक्ष रोहन चव्हाण, अतुल चंचे, रोहित चंचे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आणि सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या माध्यमातून सुरक्षित सोसायटी स्वच्छता मोहीम राबवली जाते. रोगराई नको दारी, सुधाकर भाऊंची सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या माध्यमातून सुरक्षित सोसायटी स्वच्छता मोहीम. साथीचे रोग सुद्धा पसरतात. स्वच्छता आणि आरोग्याचे प्रश्न निर्माण होण्याआधीच चला सुधाकर भाऊंच्या या मोहिमेत.